नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोल्याच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी पार्ट्या गाई कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत असतात की पार्ट्या गाई दाखवा, तर त्यांच्यासाठी खास आपण पार्ट्या गाई कव्हर करण्यासाठी सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. मित्रांनो, आपला जास्त वेळ न घालवता आपण गाई त्या ठिकाणी दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आपले व्हिडिओ आपण कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की आम्हाला सांगायचं आहे, म्हणजेच आम्हालाही कळून जाईल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचत आहेत. आणि आपण नेहमीच आम्हाला प्रेम देत आहात, असंच प्रेम राहू द्या. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ. नमस्कार दादा, तुमच्याकडले का?
नमस्कार. हा.
बर, काय परिस्थिती आहे गायची?
गायची परिस्थिती चांगली आहे, दुधालाही चांगलं आहे.
पार्टी आहे का?
हा, महिना झाले येऊन, महिना येऊन झाले.
पार्टी काय आहे का? बर, हा, एक महिना झाले काय?
हा,
बर, दाताला कसा आहे?
दाता सायदात आहे.
कितव्यांदा खाली झालं?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. बरं, ही सायदा ती पार्टी त्या ठिकाणी काय मित्रांनो. पहिल्या व्यताला किती चाललंय दादा? पहिल्या व्यताला
पहिले आता 13 13.
एका टायमाला आता किती चालतंय? आता आता किती आहे दुधीला?
म्हणजे दोन टायमाचं 14 लिटर.
7-7 लिटर आता देते. पिळून देणार का? खात्रीशीर देणार पिळून? तर मित्रांनो बघू शकताय पार्टी गाय 7-7 लिटर दूध आहे हिला, पिळून देतो असं यांचं म्हणणं आहे. बघू शकताय काय. कुठल्या गावचा आहे भैया? व्यापारी आहे दादा तू?
हा,
व्यापारी आहे. बरोबर. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजू दोरकर, 90 21 45 46 7.
आपल्याकडे पार्ट्या गाय मिळतात का?
पार्ट्या गाया, गाभण गाया.
गाभण बी मिळतात का? काय बोलीत गाया मिळतात त्या?
बोलीत म्हणजे दुधा आहे, बोलीत.
म्हणजे कशाच्या दुधाच्या?
हा,
जर समजा काय प्रॉब्लेम आला तर कसं करताय?
अंग अंग बाहेर आलं, एक सड बंद असला ते माघार घेतो आपण.
हा, घेताय गायला गाय का बसून मिटवताय?
गायला गाय बसून मिठा म्हणले बसून.
हा, म्हणजे धोका होत नाही आपल्याकडे. बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. नमस्कार, तुमच्याकडली आहे काय?
हा,
बरं, किती वेळ येतात दादा ही?
तिसऱ्या येताचे.
आता पोटातलं तिसरा आहे काय?
तिसरा आहे.
दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
10-10 लिटर.
एका टायमाला 10 लिटर. पशुपालक शेतकरी मित्रांनो बघू शकता, एका टायमाला 10 लिटर चालली ही गाय. तिसऱ्या वेताला पोटामध्ये आता आहे. किती दिवस बाकी आहेत मामा हिला?
15 दिवस आहेत.
म्हणजे अजून 15 दिवसाची कच्चे कास करणार आहे अजून. बरं, तर बघू शकताय कास वगैरे अजून करणार आहे, पॅचला चांगली आहे. शेतकरी आहे दादा तुम्ही? शेतकरी दोन्ही बी करताय काय?
व्यापार शेतकरी दोन्ही बी.
बरं बरं, कसा आहे आजचा बाजार?
बाजार काय रिवर्सच आहे आज.
घेणार सेट चांगला आहे, विकणार चांगला आहे घेणार.
घेणाऱ्याला चांगला आहे.
कितीपर्यंत मागणी होती या गायला?
तुला 50ला मागते ते.
50 पर्यंत मागणी होते. पण अजून 15 दिवसात कच्चे म्हणलो कास वगैरे करेल घ्या अजून करणार.
करणार आहे की आज.
बरं बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बंडू गेंड तुळशी, 9284 45 47 44.
हा हा, बर, हां. तर मित्रांनो, आता यांनी नंबर सांगितलाय. ह्यांचं शेतकरी आणि व्यापारी दोन्ही व्यवसाय करतायत. कोणाला लागली तर घेऊ शकता. किती आणल्या होत्या गाय?
4 होत्या, 2 इकले.
किती विकले ते? दोन राहिले, ही आणि ही राहिले.
हे दोन हा
ही तुमच्याकडलीच आहे? बरं, हिची काय परिस्थिती आहे?
पार्टी आहे.
हा, किती दिवस झाले खाली होऊन?
एक 2 महिना झाले.
2 महिने झाले काय?
दूध किती येईल आता?
त्याला दूध आहे 6-6 लिटर.
6-6 लिटर म्हणजे असं काढून बोलीत देणार का?
हो, काढून.
बरं, तर 6-6 लिटर दूध आहे, बघू शकताय. किंमत 30,000.
30,000.
बरं, काय माझ्यावर वगैरे आली ती काय?
माझ्यावर आली होती, भरलेली नाही.
बर, बरोबर नाही काय? कितीपर्यंत होईल फायनल हिचं?
देऊ काय 2-3 हजार कमी जास्त करून होईल.
एक 25 पर्यंत होईल. मित्रांनो, 25,000 आलं तर सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. 6-6 लिटर दूध आहे गाय, बघू शकताय. आज विशेष करून आपण पार्ट्या गाई कव्हर करणार आहोत मित्रांनो. तर आपण कुठून व्हिडिओ बघताय नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद दादा. नमस्कार. किती वेळ येतात आई?
चौथ्या येतात.
पार्टे काय? किती आहे दूध आता? किती?
8 लिटर.
जरा 8 लिटर. एका टायमाला 4 लिटर आहे.
हा,
गाब वगैरे आहे का काय?
एक महिना झाला लावली.
म्हणजे तसं काय अजून सांगता येत नाही. बरं, दाताला संपली आहे. बर, किती चालली होती तिसऱ्या वेताला?
तिसऱ्या तर 9-10 9-10 चालू.
9-10 9-10 माप आहे इथं. बरं बरं, किती आलं तर सोडा हे?
15 आलं तर सोडा.
15,000 अवघं आलं का सोडून दे. बरं, कितीपर्यंत मागणी होते मग?
11-12.
11-12. काय भानगड आहे आज? बाजार रिवर्स आहे का काय?
हा, रिवर्स आहे.
कितीपर्यंत? 9 9 10 9 10लाच मागते ते काय? बरं, कुठल्या गावचं आहे दादा?
बटनचा.
बटाण. शेतकरी आहे का तुम्ही? बरं, बटाण आता हिला भाडं किती गेलं आणायला इथं?
700 रुपये.
700 रुपये. मी 2-3 गाय आणल्या होत्या का एका वाहनात? आता परत न्यायला 700 जाणार की? 700 नेते ती बटाण ना?
700. हा,
बरं, मग कसं परवडायचं आता ही माघारी न्यायचं म्हटलं तर?
काय परवडू आपल्या म्हशी ते मसरात काय अडचण येते.
हा हा हा, म्हणजे 15 आलं का सोडणार आहे तुम्ही? बरं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, शेतकऱ्याची त्या ठिकाणी गाय आहे. दूध किती आहे म्हणला?
8 लिटर आहे. 8 लिटर आहे.
8 लिटर आहे. म्हणजे 4 लिटर एका टायमाला पिळून देणार आहे दादा?
होय होय,
विश्वासानं कोणी घेतली तर काय आठ पिशवीला वगैरे काय अडचण नाही ना?
काय नाही.
काय नाही. तर शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारची आपण माहिती घेतली यांच्याकडून.
हा,
15,000 फक्त त्याने आलं का सोडाय असं म्हणणं आहे.
बरं बरं, चालतंय चालतंय.
तर 4-4 लिटर दूध आहे गाय, बघू शकताय. जरा धडानं वगैरे थोडी खराब आहे.
बरं बरं, चालतंय चालतंय.
जर कोणी नवीन उद्योग करणार असाल तर अशा गाई घेऊन तुम्ही सुरुवात करू शकताय. म्हणजे जरी काय तोटा झाला तरी सुद्धा जास्त प्रमाणात आपल्याला नुकसान होत नाही. आणि शेतकऱ्याकडून बऱ्यापैकी गाय घेतलेल्या बऱ्या पडतात मित्रांनो. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश गोडकी बटन 98 23 41 82 86.
हा, 82 86. आता ह्या दादानं नंबर सांगितलाय, कोणाला जर लागली तर आपण संपर्क साधू शकताय. किती आणल्या होत्या गाय? किती आणल्या होत्या?
एक अंडी.
एकच आणले काय? म्हशी किती आहे दादा तुमच्या?
8-9 आहे.
8-9 म्हशी द्या. कुठं आणली त्या म्हशी? म्हशी कुठं आणली त्या?
म्हशी होय ह्याच्यावर
हा, बाहेर आणलेले त्या. काय म्हणजे काय क्वालिटीच्या म्हशी आहेत आपल्याकडे?
लाख, 1.25 लाख, 1.5 लाख.
हा, मोठं म्हणजे मोरा म्हशी आहेत काय?
ना नाही, बावळा रे.
गवळावर पंढरपूर येते का आपल्या? बरं बरं बरं. आपल्याला हे म्हशीचा नाद कधीपासून आहे?
2011 पासून आहे.
2011 पासून करताय. मग ह्या गायात कसं काय उतरलाय अचानक?
काय त्या मसराच्या चावून
हा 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 कुठलं परवडते आता तुमचा एक अनुभव आता सांगा मला. म्हशी परवडते त्या गायापेक्षा?
म्हशी परवडते.
बरं, आता नव्या उद्योजकांना काय गाई करावं का म्हैस करावं?
म्हैस करायची.
म्हैसच करायची. बरं.
जन्मलेली वासरी ती 14-15 हजार म्हशी.
आणि ह्याचं
त्याचं काय खटकाला पाशाला जात.
अरे पाप होतंय म्हणायचं.
हा, आल्या झाला तरी जास्त विकतोय ते 8-9 हजार.
हले 8-9 हजार लिपते म्हणजे ती चांगल्या ब्रीडचं असल्यामुळे त्याला पाळायला नेते ते काय. बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, एक अनमोल सल्ला दिला याने की गाईपेक्षा म्हैस बरी आणि म्हशीचा जर ते सांभाळ केला तर नक्कीच शेतकरी फायद्यात येईल. बरोबर आहे का? हा, तर जर व्यवसाय करत असाल तर म्हैस सांभाळा असं यांचं म्हणणं आहे. तर शक्यतो स्वतः अनुभव घेतल्याशिवाय ह्यात काय कळत नसतं मित्रांनो. जशा प्रकारे पाण्यात मासा असतोय त्यालाच माहीत असतं खोली किती आहे, तसं व्यवसायाचं असतंय, ज्यानं केलंय त्याला माहीत असतंय. मोगम बोलण्याला काय अर्थ नसतोय. तर धन्यवाद दादा. नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे दादा?
नमस्कार. लक्ष्मी दहिवडी.
लक्ष्मी दहिवडी इथलं मंगळवेढा.
हां, मंगळवेढा.
बरं, हे पार्टी आहे का कसं आहे?
येईल झाले 20 दिवस टायमिंग आहे.
20 दिवस कच्चे आहे अजून 20 दिवस.
कच्चे आहे.
दाताला कसं आहे?
दाताला जुळे.
किती वेळ येतात आहे?
तिसऱ्या हातात आहे.
दुसऱ्या वेताला किती चाललं दुधाला?
24 लिटर दूध चालू आहे. 11 13 11 13 लिटर.
12-12 बोलीत देणार का?
हां,
बोलीत देणार. एखाद्या शेतकरी चॅनलच्या माध्यमातून आला का खात्रीशीर जमवून देणार.
जमवून शेतकरी.
दादा तुम्ही शेतकरी आहे का? शेतकरी आहे का?
हां
तर बघू शकता मित्रांनो, ही शेतकऱ्याची गाय आहे. त्यांचं म्हणणं आहे 12-12 लिटर दूध देते.
हां,
तर अजून किती दिवस आहे कच्चे?
20 दिवस टाईम आहे.
20 दिवसाचं टायमिंग आहे. किंमत काय म्हणला?
70,000 सांगतो.
70,000. काय व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल का?
कमी 60ला.
कितीपर्यंत होईल फायनल? 60ला सोडाय. तर 60,000 दे असं यांचं म्हणणं आहे. काय आहे गाईचं वैशिष्ट्य?
का नाही, क्वालिटी बी चांगली लागते. 4-5 क्वालिटी आहे.
दारी काढू देते, बाला वगैरे घालायला लागतोय,
हे व्यवस्थित बाहेर आम्ही अडकावून सोडतोय नुसतं.
म्हणजे नुसतं असं पाय बांधल्यावर करायला सोडाय, असे लातबीत मारत नाही ना?
पाय पायावर सोडतोय. हां, हे नाही नाही, पण उशीर बसा धार काढा काय सो करता.
हा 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 म्हणजे कोणीही काढली तर काय अडचण नाही.
चालतंय.
बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गणेश शिवमूर्ती स्वामी, राहणार लक्ष्मी दहिवडी.
हां हां
मोबाईल नंबर 98 34 37 56 48.
हां 48. ठीक आहे दादा, किती आणल्या होत्या गाई तुम्ही?
दोन आणले होते, एक पार्टी होती दिलेली.
पार्टी दिली काय? कितीला दिली, काय भावात दिली?
12,000 आलेली.
12ला.
हां,
काय काय परिस्थिती होती गायची?
काय गाप जात नव्हती, अडचण होती.
हा, अडचण होती काय?
हां,
मग पार्ट्या गायची एवढी वाईट वेळेस कशी काय होते? मग गाप का जात नाही काय तर बघायचं ना.
का आता सरळ स्टेटमेंट केलं ते स्वतः नाही,
हा, मग एकूण बी काय दुसऱ्याच नुकसानच आहे दादा.
नुकसान आहे.
हा, अडचण होती.
हां, बोलून सगळं सगळं बोलून दिलंय त्यांना, सगळं सांगून दिलंय सगळं.
सांगून दिलंय ना. हा, हे चांगलं आहे. नाही तर काय होतंय, एकतर बाजार बदनाम आहे बरं का असल्या गोष्टीमुळे, आणि लोक नाराज होते हो, असं काय झालं का सुरुवात करत असते ते, त्यात असं अपयश आलं का माणूस खर्च करत.
नाही नाही, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे. काय असं ते सगळं सांगून
हा, कारण कसं आहे ह्या धंद्यात कुठं.
खोटं काय चालतं आपल्याला तसलं.
बरोबर आहे, बरोबर. किती काय आहे घरी आपल्याकडे?
आपल्याकडे धागा येते, धागा येते.
10 आहे का?
हरियाणा म्हशी आणले दोन मोरा.
मोरा.
हां, हरियाणात आणलेल्या.
बरं बरं. हरियाणात आणले त्या काय? बरोबर. मग म्हशी चांगल्या गाया चांगल्या?
हाय म्हशी जरा त्यांचा म्हशी परवडते हरियाणा या मुरा.
म्हशी परवडते त्या, म्हणजे आपल्या ह्या जर्शीपेक्षा म्हैस चांगली हरियाणाची काय.
चांगले हरियाणाची म्हैस.
बरं बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव, मोबाईल नंबर?
गणेश शिवमूर्ती स्वामी, राहणार लक्ष्मी देवडे, 9834375648.
तर मित्रांनो, आपण यांचा अजून एकदा नंबर आणि नाव सांगितलेलं आहे. जर कोणाला लागली तर ही गाई चांगली आहे, पॅचला वगैरे दुधाच्या बोलीत मिळत आहे, तर शेतकऱ्याकडून गाई घेत चला, आपल्याला फसवणूक होणार नाही. धन्यवाद दादा. नमस्कार भैया. नमस्कार. पार्टी आहे गाई?
हा, पार्टी.
बर, किती दिवस झाले खाली होऊन?
खाली येऊन 3 महिने झाले.
3 महिने झालं. दूध किती आहे आता हिला?
दूध 8 लिटर चालू आहे.
एका टायमाला, दोन टायमाला म्हणून म्हणजे आता 8 8 9 9 लिटर आहे म्हणा.
दोन टाइम.
9 लिटर एका टायमाला काढून देणार का दूध बोलीत?
हा, 9 लिटर. होय होय. होय.
बरं, तर 9-9 लिटर दूध आहे, बघू शकता मित्रांनो. किंमत
किंमत सांगतोय 30,000.
30,000. कितीपर्यंत मागणी झाली हिला?
मागणी झाली 25 पर्यंत.
25 पर्यंत होते.
हम्म.
कसा आहे बाजार आजचा दादा?
काय गर्दी नाही एवढी, हे नव्हतं.
बर बर
बाजार भरला नाही एवढा नेहमीसारखा.
बर बर. मागणी कितीपर्यंत होते म्हणला?
25 पर्यंत.
25. किती आलं मग आता? काय थोडक्यात राहिली, किती आलं तर सोडणार?
हम्म. 27 आलं जर सोडायचं.
दादा तुम्ही शेतकरी आहे काय?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे काय? बरं बरं. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगायची.
विकिराज विजय माने, 9309103563 माझा मोबाईल नंबर.
हां, कुठल्या गावचा आहे दादा?
बलवडी.
बलवडी, सांगोला तालुका.
हा, सांगा चालू.
तर दादा चॅनलच्या माध्यमातून जर कोण आलं फोन करून तर देणार का जमवून?
होय होय, देणार की.
जमवून 28, 29, 27 पर्यंत देणार का?
होय. बर बर बर, देणार.
तेवढं आलं का सोडाय?
होय होय.
दुधाच्या बोलीत देणार 9-9 लिटर.
होय होय.
बरं बरं. तर शेतकऱ्याची गाय मित्रांनो कोणाला लागली तर त्या ठिकाणी घ्या. तर दादा हिचं काय वैशिष्ट्य आहे अजून?
वैशिष्ट्य म्हणजे?
हे हिचं काय गुण म्हणजे धार काढू देते असं तसं, कोणालाही धार काढू देते, शांत आहे का?
होय होय, धार काढू देते, धारेला शांत आहे. होय. हा.
बरोबर.
तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनिअरिंग झालंय.
तुम्ही ह्या व्यवसायाकडे कसं काय वळलाय?
<laughs> नाही, जॉब गेला कोरोनाच्या काळात, त्या टाइम तेव्हापासून मी
हो, अजून एकदा सांगा तुमचं शिक्षण
एअरक्राफ्ट मेंटेनन्स इंजिनिअरिंग.
म्हणजे हे कुठल्या कॅटेगरीत?
एअरपोर्टला होतो, एअर इंडियामध्ये.
एअर इंडियामध्ये,
हा, औरंगाबादला.
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये.
बरं बरं बरं. मग आता अवघड झाली हो. आता ह्या धंद्यात कसं तुम्हाला ते मेळ लागतो का?
नाही, विकले ते लास्टचे राहिले.
म्हणजे व्यवसाय करून आता मोडायला लागला तुम्ही.
हा, मोडायला लागलं.
पण आता नवीन उद्योजक जे आहेत, जे आता तुम्ही कसं ती मोडून सगळं इकडं शिरला, तसं तुम्ही आता काय करणार आहे बाबा?
हा.
तुम्ही दुसऱ्याला काय सल्ला द्याल, ही करावं का नाही करावं?
नाही, परवडायच्या काळात त्या टायमिंगला परवडत होतं, आता नाही परवडत हे.
नाही का?
हम्म.
आता फिरून जॉब.
करून जॉबला जाणार आहे आता.
बर, म्हणजे शेतकऱ्यासाठी चांगला दिवस राहील नाही तुम्हाला हरकत आहे का नाही?
नाही नाही. हो.
किती गाय आणल्या होत्या तुम्ही व्यवसाय करताना?
मी सुरुवातीला एक 5 गाई आणल्या होत्या.
कुठून आणल्या होत्या?
हे बाजारातनच घेतलेले, सांगोला बाजार.
अशा सांगोल्या या बाजारात.
हा.
बरं बरं.
मग परत काय त्यातनं प्रॉफिट काय निघालं?
हा, त्या टायमिंगला प्रॉफिट होत होतं, दुधाला दर होता त्या टायमिंगला.
हा.
त्यानंतर परत ना ही बाजारभाव ढासळलं दुधाचं, तेव्हापासून लॉस होत गेला.
हा. लॉस होत.
हा.
मग आता तुम्हाला टोटल या 5-6 गाया मागे किती लॉस झालाय?
टोटल 5-6 गाया मागं एक 4 लाख रुपये लॉस झालाय.
4 लाख लॉस. एवढे दिवस कष्ट करून 4 लाख लॉस करून सगळं आता अशा पार्ट्या करून विकायला लागलाय.
पार्ट्या करून विकायचं.
दादा, आपल्या सांभाळण्यात काय गफलत झाली असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, काय नाही, आता गाई बघा की तुम्ही कशी सांभाळ, गाई बघा की कशी सांभाळली आता.
हा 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 अवघड आहे परिस्थिती, म्हणजे शेतकऱ्याचा दिवस आता राहिलेला नाही तर.
<laughs> नाहीत राहिलं, होय.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकताय, एक चांगला हुशार आणि होतकरू विद्यार्थी सगळं सोडून जर्शी गाय केल्या, परंतु अपयश आल्यामुळे फिरून नोकरीला जायचं असं त्यांचं मत आहे. तर नवीन उद्योजकांना जर व्यवसाय करायचा म्हणलं तुम्ही त्यांना काय सल्ला द्यायचा?
नाही, सध्या दुधाचा दर बघून मग करावं व्यवसाय.
हा, म्हणजे मोकळ्यात उगा हवाबाजी ना असं मोबाईलवर व्हिडिओ बघून करण्यात काय अर्थ नाही.
हा, हवाबाजी नाही ना, व्हिडिओ बघून काय करण्यात अर्थ नाही.
म्हणजे जी खरं आहे ती खरं आहे, नाहीतर हे असं अपयश येते, पुन्हा ही भरून काढाय पुन्हा 10 वर्ष जायचे.
खरं आहे ते, खरं आहे, होय. हा हा, भरून काढाय. हा.
हा. लग्न झालं दादा तुमचं?
होय, झालं की.
झाले, बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा, धन्यवाद.